सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साखर खरेदी करण्याची ऑर्डर देऊन कोट्यावधी रुपयाची फसवणूक करणाऱ्या आरोपीला गुंडाविरोधी पथकाने मीरा भाईंदर विरार मुंबई येथून 10 डिसेंबर रोजी अटक केली आहे. दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी रीता गौरव दानी राहणार nashik रोड यांनी साखर एक्सपोर्टचा व्यवसाय सुरू केल्याने Sterling Power Genesis company Mulund Mumbai यांना फिर्यादी यांनी श्रीलंकेत 12,000 मेट्रिक टन साखर पाठवण्याची ऑर्डर दिली. फिर्यादी यांनी आरोपी अमित अनंत महाडिक राहणार विरार यास साखर खरेदी करण्याची असल्याचे सांगितल्याने आरोपी अमित महाडिक याने कोल्हापूर येथून 20 कंटेनर साखर खरेदी करण्यासाठी फिर्यादी यांच्याकडून 2,53,63,337 रुपये टप्प्याटप्प्याने स्वतःच्या बँक खात्यावर घेतले. 20 कंटेनर साखर सुप्रीम कंटेनर लाईन शिपिंग कंपनीच्या मार्फतीने श्रीलंकेत पाठवण्यासाठी खरेदी केली आहे असे सांगितले. आरोपी व त्याच्या 5 ते 6 साथीदारांनी साखर खरेदी न करता फिर्यादी यांच्याकडून घेतलेल्या रकमेचा अपहार करून फसवणूक केली. या प्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यात 29 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन तपास करण्याच्या सूचना गुंडाविरोधी पथकाला दिल्या. समांतर तपास करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मीरा भाईंदर विरार मुंबई येथून आरोपी अमित महाडिक याला ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे.
गुंडाविरोधी पथकाने वसई विरार मीरा भाईंदर येथून आरोपी अटक केल्याबाबत त्याची माहिती अशी की सौ रीता गौरव दानी या फिर्यादीने nashik रोड पोलीस ठाणे येथे त्यांची आरोपी नामे अमित अनंत महाडिक व त्याचे 4-5 साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ 2,53,36,000 रुपयाची फसवणूक केली म्हणून nashik रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 405/24 भादवी 420 409 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा 29/7/2024 दाखल होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी अद्यापर्यंत फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर, माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित अनंत महाडिक हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI Malang Gunjal, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन बोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथे सापळा रचून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतलं. सदरचा आरोपी nashik येथे आणून पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरचे आरोपी पकडणे कामी गुंडाविरोधी पथकामधील पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, राजेश राठोड, अशोक आगाव, महिला पोलीस अंमलदार सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडलेली आहे.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.